की या एका चांगल्या गावात, ऐतिहासिक परंपरा असलेल्या या बावधन गावात सेम मला याच्याकडे बैलानंतर हिऱ्याचं आठवण येते. असे अनेक दिग्गज बैल बावधनमध्ये, पण माझ्या ह्या 4-5 वर्षाच्या काळामध्ये माझे कित्येक हिऱ्याबरोबरचे फोटो आहेत आणि मला हिरा आलेला आहे आणि ह्या हिऱ्याचं रूप म्हणून माझे इथं मी याला त्याची शिंगाची स्ट्रक्चर वगैरे सुद्धा बघतो. कारण विश्वाचा निर्माता करता करिता ते आहेत आणि त्यांना आपण काय मागायचं? जसं आपलं कर्म असेल, आपलं पूर्वसंचित असेल, त्या संचित आणि याचा मेळ घालून ते आपल्याला देत राहणार. फक्त एक आहे की मला जर का एखादी 4 इंचाची जखम होणार असेल तर नाथ भक्तीनं ती मला खर्चटेल, पण ती जखम ती होणार, हे माझं पूर्वसंचित आहे. फक्त ती किती खोल व्हावी आणि तिचं तीव्रता किती द्यावी ते नाथ साहेब माझं ठरवतील. की सातारा जिल्हा, महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ह्या चौकटीत राहिलेलंच नाहीये. आज कित्येक माझे मित्र अमेरिकेहून ह्याच्यावरून सुद्धा आम्हाला फोनवरून विचारतात.
बावधन गावात किंवा बावधनकर म्हणून एक मान मिळणार आहे. आज जर तुमचे बंधू असते तर तुम्हाला काय वाटतं?
बंधू
असं की मी चल म्हणलं की चालतो, थांब म्हणलं की थांबतो.